बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं स्वागत आणि आता बातम्या पाहूयात विस्तारानं. तब्बल 10 वर्षानं कोल्हापूर महानगरपालिकेची निवडणूक होत आहे. आज सकाळी 7:30 वाजता मतदानाला प्रारंभ झाला. सकाळच्या टप्प्यात अत्यंत संथ गतीनं मतदान झालं. दुपारी 3:30 वाजेपर्यंत शहरात 50.85% मतदानाची नोंद झाली. तर दुसरीकडं काही मतदान केंद्रावरील मतदान यंत्र बंद पडल्यानं नागरिकांना बराच वेळ तिष्ठत उभं राहावं लागलं. तर अनेक ठिकाणी मतदार यादीतील घोळ पाहायला मिळाला. एकाच कुटुंबातील व्यक्तींचं मतदान वेगवेगळ्या मतदान केंद्रात असल्यानं मतदार नाराज होते. तर दुपारनंतर मात्र मतदानाचा वेग वाढला. अखेर कोल्हापूर महानगरपालिकेसाठी आज जवळपास 70% मतदानाची नोंद झाली.
कोल्हापूर महानगरपालिकेसाठी आज मतदान प्रक्रिया पार पडली. त्यासाठी महापालिकेच्या निवडणूक विभागानं जय्यत तयारी केली होती. आज सकाळी 7 वाजता उमेदवार प्रतिनिधींसमोर मतदान यंत्र उघडून त्यांची चाचणी घेण्यात आली. त्यानंतर 7:30 वाजता प्रत्यक्ष मतदानाला प्रारंभ झाला. यंदा पहिल्यांदाच बहुसदस्यीय प्रभाग रचना तयार झाली आहे. त्यामुळे शहरातील 19 प्रभागात 4 उमेदवार निवडून द्यायचे आहेत, तर एका प्रभागात 5 उमेदवार निवडून द्यायचे आहेत. त्यामुळे बहुतांश मतदान केंद्रांवर 2 तर काही मोजक्या केंद्रांवर 3 मतदान यंत्र लावली होती. लक्षतीर्थ वसाहतीमधील यशवंतराव चव्हाण विद्या मंदिरमधील खोली नंबर 1 मध्ये सकाळीच EVM बंद पडलं. ते कसंबसं सुरू झालं, पण नंतर पुन्हा हे मशीन बंद पडलं. त्यामुळे या केंद्राबाहेर मतदारांची मोठी रांग लागली होती. सुमारे 1.5 तास मशीन सुरू झालं नसल्यानं काही मतदार निघून गेले. त्यामुळे उमेदवार प्रतिनिधींकडून निवडणूक विभागाच्या गोंधळाबद्दल तीव्र प्रतिक्रिया व्यक्त झाल्या.
तीर्थ वसाहतीमधील यशवंतराव चव्हाण विद्यालयात केंद्र क्रमांक 2वर आज सकाळी 2 तास एक मतदान युनिट बंद पडलेलं होतं. त्यामुळं बरेच आमचे लक्षतीर्थ वसाहतीमधील नागरिक थांबून परत गेलेले आहेत. त्यामुळे त्यांना आपल्या मतदानापासून वंचित राहावं लागेल आणि त्याकरता प्रशासन काय करणार आहे ह्याबाबत आम्ही निवडणूक अधिकाऱ्यांना भेटलो तर ते आम्हाला म्हणले की बाबा जेवढे काय परत येतील ते आम्ही घेणार आहे. अशा पद्धतीनं आता इथं झालेलं आहे, दुसरं युनिट जोडलेलं आहे त्यांनी.
लक्षतीर्थमधील यशवंतराव चव्हाण विद्यालयातील खोली नंबर 1 मधील मशीन बंद पडल्यानं उमेदवारही दाखल झाले. त्यांनीही केंद्राध्यक्षांना जाब विचारला. अखेर सकाळी 9च्या सुमाराला मशीन सुरू झालं आणि मतदान सुरळीत सुरू झालं. निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार मतदान केंद्रात मोबाईल नेण्यास बंदी होती. त्यामुळे अनेक मतदान केंद्रांमध्ये खोलीबाहेर मोबाईल ठेवण्यासाठी बॉक्स ठेवले होते. तर पोलीस, होमगार्ड आणि निवडणूक कर्मचारी मतदारांना मोबाईल बाहेर ठेवण्याच्या सूचना देत होते. पहिल्या 2 तासात म्हणजे सकाळी 9:30 वाजेपर्यंत शहरात एकूण 9.64% मतदान झालं. 11:30 पर्यंत 22.45% मतदान झालं, तर 1:30 वाजेपर्यंत 37% मतदानाची नोंद झाली होती.
दुपारी 3:30 वाजेपर्यंत Kolhapur शहरात 50.85% मतदानाची नोंद झाली. दुपारनंतर मात्र मतदानाचा वेग वाढला. प्रत्येक निवडणुकीप्रमाणे याही निवडणुकीत अपेक्षेप्रमाणे दुपारी 3 नंतर मतदारांच्या रांगा लागल्या. उमेदवारांकडून योग्य तो निरोप योग्य त्या गोष्टीसह मिळाल्यानंतर नागरिक मतदानाला घराबाहेर पडले. सदर बाजार परिसरातील कोरगावकर हायस्कूल इथं सायंकाळी अचानक मतदारांची तुफान गर्दी झाली. त्यामुळे काही काळ गोंधळाची स्थिती निर्माण झाली होती. मात्र निवडणूक यंत्रणा आणि पोलिसांनी कोरगावकर हायस्कूलमधील गर्दीवर नियंत्रण ठेवलं आणि मतदारांच्या रांगा लावल्या. प्रामुख्यानं महिला मतदारांची इथं गर्दी दिसत होती. प्रत्येकाला टोकन देऊन मतदान प्रक्रिया पूर्ण करणार असल्याचं अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलं. असाच प्रकार कनाननगरच्या EP स्कूलमध्ये घडला. इथंही सायंकाळी 5 नंतर मतदारांची मोठी गर्दी झाली. इथंही मतदारांना टोकन देऊन प्रत्येकाला मतदानाचा अधिकार मिळेल याचं नियोजन करण्यात आलं. प्रामुख्यानं झोपडपट्टी सदृश भागात सायंकाळच्या सत्रात अचानक मतदारांची गर्दी वाढली. त्यातही महिला मतदारांची संख्या मोठी होती. अखेर सायंकाळी 7 वाजेपर्यंत संपूर्ण मतदान प्रक्रिया पूर्ण झाली आणि त्यानंतर जवळपास 70% मतदानाची नोंद झाली. प्राथमिक माहितीनुसार Kolhapur महापालिकेची मतदानाची टक्केवारी संपूर्ण राज्यात सर्वाधिक आहे.